तासगाव येथे पंधरा रोजी शरद पवार यांची जाहीर सभा. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत असलेले रोहित आर आर पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजता सिद्धेश्वर चौक ते वंदे मातरम चौक तासगाव येथे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले आहे, अशी माहिती तासगाव तालुका अध्यक्ष विश्वासराव माने पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान मतदारसंघातील आबाप्रेमी जनता, राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे नेते, कार्यकर्त्यांनी रोहित पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही विश्वासराव माने पाटील यांनी केले आहे. यावेळी शंकरदादा पाटील, रवींद्र पाटील, ताजुद्दीन तांबोळी, अमोल शिंदे, अर्जुन हजारे आदी उपस्थित होते.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ पंधरा तारखेला म्हणजे शुक्रवारी उद्याच्या देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांची प्रचारार्थ सभा आयोजित केलेली आहे. सदर सभा सकाळी साडेदहा वाजता सिद्धेश्वर चौक तासगाव इथून ते वंदे मातरम चौक तासगाव या दरम्यान या रस्त्यावरती होणार आहे. या सभेसाठी प्रामुख्याने पवारसाहेबांच्या बरोबर आमच्या राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच काँग्रेसचे नेते आदरणीय माजी मंत्री विश्वजित कदम साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर आदरणीय खासदार विशालदादा पाटील यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर पाणी चळवळीचे नेते आदरणीय भारत पाटणकर साहेब यांचंही इथं उपस्थित राहणार आहे. यानंतर या याच्यामध्ये आदरणीय शै जयसिंग तात्या शेंडगे, परवाच राष्ट्र पवारसाहेबांचं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं ते आमच्या गा तालुक्याचे कवठेमहांकाळ तालुक्याचे सुपुत्र जयसिंग तात्या शेंडगे, अनिताताई सगरे, आमचे आमदार सुमनताई आराराबा पाटील, आमचे उमेदवार रोहित दादा, तसेच सर्व तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील महाविकास आघाडी घटक पक्ष यामध्ये साधारणतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजय बापू विभूते यांची उपस्थिती आहे. शेतकरी कामगार पक्षाचे मग लगारे सर असतील, दत्ताजी थोरबोले असतील, अर्जुन थोरात असतील, दिगंबर कांबळे असतील, ज्यांनी आता दोघांनी अर्ज भरलेले होते तेही अर्ज परत घेऊन त्यांनी या शेतकरी कामगार पक्षांना आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, तेही उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसचे सर्व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. सर्व मुस्लिम समाजाचे काँग्रेसचे नेते वगैरे उपस्थित राहणार आहेत. असं सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील सर्व नेते मंडळीच्या उपस्थित रोहितदादा पाटील यांचा प्रचारार्थ भव्य अशी सभा पवार साहेबांची आयोजित होते, पार पडते. या सभेच्या निमित्तानं मी तासगाव कवठेमहांकाळ तसेच परिसरात जिल्ह्यातील परिसरातील सर्व नेतेगण असतील, कार्यकर्त्यांना, आर आर आबा प्रेमी असतील, आबांच्या घरावर प्रेम करणारे जे असतील त्या सर्वांना आवाहन करतो की या सभेला शुक्रवारी पंधरा तारखेला साडेदहा वाजता सिद्धेश्वर चौकामध्ये सर्वांनी उपस्थित राहून रोहितदादांच्या प्रचारात आपल्या सर्वांची उपस्थिती लाभावी अशा पद्धतीचे तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट या पक्षाच्या वतीनं सर्वांना जाहीर आवाहन करतो.
ही.